मित्रांनो, जरा ट्रॉफी राहू द्या, नंतर आपल्याला रात्रीचे ते फोटोज काढायचे.
ते अण्णा धरली. काय अण्णा त्याला धरला.
चला, भागूचीवाडी आणि धाऱ्याचीवाडी हा सामना झाल्यानंतर त्या ठिकाणी करमेळी विपक्ष वाघजाई, करमेळी विपक्ष वाघजाई, पुकार पहिला.
झोपलं.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 1 वरती पादिरवाडी विपक्ष खोपऱ्याचीवाडी हा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच वाघजाई विपक्ष धामणवाडी, वाघजाई
देव हुशारच आहे. हुशारच पक्के
काय ते?
विपक्ष धामणवाडी, पुकार पहिला.
देवशी मंगे गडकरीचा.
हे टप टप सांगला नाही.
हम्म.
ही नरमाती करून टिकली मजा नाही येत ते काय.
हा.
हा, टप टप आता येईल नाही झाल्या काय.
नाही, त्याच्यात एक या ते टप टप वेगळं करा, गट बनवाय पाहिजे.
हा, वेगवेगळं टप करायला.
मजा येते मग.
हम्म.
ही नरमाती केली ना, त्यात मजा नाही येते काय. झटका व्हायला पाहिजे. आणि ती बांगारवाडी नंबर त्याला काय ते काय खेळ.
जरा सहकार्य करा आणि पटापट सामने उरकू द्या.
40 पॉईंटानं जिंकलं पाहिजे.
सामने लवकरात लवकर संपवायचे आहेत, वेळ लावू नका, वेळेचे बंधन पाळा. पंढरी दादा पेमारे, आपला मान सन्मान होता इथे, कुठे असाल तर स्टेजशी संपर्क घ्या. शंकर पिंगा साहेब पंढरी दादा पेमारे यांचा मान सन्मान करतील या स्पर्धेसाठी. दादा आवर्जून आपण उपस्थिती राहिल्याबद्दल पिंगळावाडी ग्रामस्थाकडून आपला
पकडी धरला तर.
पकडी पकडी पैसे लिहायचे त्याला.
मान सन्मान होतोय. मायेची शाल आणि
हम्म.
गावला असता.
गावला असतं गडी लगेच.
पुष्पगुच्छ देऊन आपला इथे मान सन्मान होतोय. इथे मात्र विशालला आपल्या संघाचं ओझं घेऊन पुढे चालावे लागेल. गणपत हा चांगला असा रायडर, जर जेवढा कोर्टच्या बाहेर ठेवला जाईल तेवढा मात्र पादिरवाडी संघ हा.
चिट्टिंग नाही आली गडी मध्ये.
हम्म. त्याला खुर्च्या काय होतं तसं.
मित्रांनो, पंचांकडे दात घालू नका. आपले असोसिएशनचे नावाजलेले पंच म्हणून असे काम पाहतात ते. कोपऱ्याची वाडी आणि पादीरवाडी हा सामना संपल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी वाघजाई ब सचिन आणि धामणवाडी या दोन्ही संघांनी नोंद घ्या.
पडलं काटा का?
भागूचीवाडी आणि धाऱ्याची वाडी हा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच करमेळी विपक्ष वाघजाई पुकार दुसरा. इथे मात्र थर्ड रेड पादीरवाडी संघाचा रायडर करो या मरो या जकाट्यात सापडलेला आहे. बघूया.
ते नाही ना.
इथे मात्र 5 पॉइंट पाहायला मिळतात त्या गणपत 11 नंबरचा जर्सी घातलेला. खूप चांगलं असं काम पाहायला मिळतंय गणपत या पादीरवाडी संघाच्या रायडर कडून.
याच्याकडे ते गळण करीत ना.
मला वाटतं पादीरवाडी आणि कोपऱ्याची वाडी हा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी वाघजाई ब सचिन आणि धामणवाडी शेवटचा आणि अंतिम पुकार. चला कोर्टमध्ये हजर राहायचंय. चला लगेचच. मला वाटतंय गणपतची कामगिरी चांगली पाहायला मिळेल. इथे मात्र पादीरवाडी संघ हा गणपतच्या राऊंड क्रमांक 1चा ताबा. आयोजक राऊंड मारून घ्या. रवी राऊंड पटकन मारून घ्या आपण. चला वाघजाई
या यो अगोदर का पाडण्याला ना मग बाग
ब सचिन आणि धामणवाडी चला लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 1चा ताबा घ्यायचे.
तसेच ग्राउंड क्रमांक 2चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच करमेळी खालापूर, सॉरी मी बदल करतोय, जो मी पुकारलो होता करमेळी खालापूर आणि करमेळी खालापूरचे दोन्ही लागत होते, तर एकच आपण लावतोय ग्राउंड क्रमांक 1 वरती करमेळी सॉरी वाघजाई ब सचिन आणि धामणवाडी. आणि चला धामणवाडी वाघजाई आलेला आहे धामणवाडी संघ.
इकडे सांग तिकडे राहा आम्हाला दे काय आलो ना तुम काय पाच विधान होतच राहिलं ते आम्हाला काय दिसत.
ग्राउंड क्रमांक 2चा चालू सामना असलेला
तू सांग ना.
होय
संपल्यानंतर
हो कमिटीवाले थोडं बाजूला राहा ना मला
त्याला मंगे राहायचं सांग ना.
भागूचीवाडी विपक्ष धाऱ्याचीवाडी हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी बेडीसगाव रोहन विपक्ष भिवपुरी चिंचवाडी
त्यानं मग राय खय
आम परत राहू दे फक्त तिथे नाही का.
किरण या शेवटचा आणि अंतिम पुकार असेल.
लिखाण पट्टी करा इकडं बसा नाही.
दोन.
हे कमरत गेलाय गडी.
कोण?
हो अरुण.
<laughs> हा अरुण कमरत गेलाय बा.
तो कमरत काय चमकत काय?
हम्म. त्या कमराला चमकत.
मला वाटतंय काही मिनिटातच ग्राउंड क्रमांक 2चा सामना संपत आहे. तर त्या ठिकाणी बेडीसगाव रोहन आणि चिंचवाडी भिवपुरी, चिंचवाडी भिवपुरी किरण या दोन्ही संघांनी तयार राहायचे आहे. शेवटचा आणि अंतिम पुकार असेल. प्रकाश सराई, आपण जरा स्टेजवरती या साहेब, या जरा सामन्याचा आनंद लुटा स्टेजवर बसून.
तात्या बरं का
नाही, आमचा तात्या.
तात्या
तो काय बारका तात्या.
थोडा
आणि ते बघ.
आता गडी ते काला येत आहे.
हम्म.
त्याच्या घ्यायच्यात नळ्या त्याच्यात आता.
आता ना आता कशा काढत जाताना काढत नाही.
हा. तर.
कडायला लागते, कडायला लागते नंतर.
हा नंतर काढायला लागते आणि परत मग ऑपरेशन करायला लागतं. कुठं मोडला?
तो टाइमपास करील तो बघा काय नाही.
हम्म.